जय भीम मित्रांनो, आज आपण चाललो आहोत आमचा भाचा साहिल याला मुलगी पाहण्यासाठी. तर
गोदांड्यावरना बोलते नवरा कुणाचा येतो, या गोदांड्यावरना बोलते नवरा कुणाचा येतो, या गोदांड्यावरना.
सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रा हो दे नवी पहाट, ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया, मी तुझी रखुमाई तू माझा विठ्ठल.
जय भीम मित्रांनो, आज आपण चाललो आहोत आमचा भाचा साहिल याला मुलगी पाहण्यासाठी. तर मुलगी पाहण्याचा आज कार्यक्रम आहे, त्यासाठी सर्व घरातील मंडळी तयार झालेले आहेत. आता एक एक करून सगळे बाहेर येतील. भाई, मोठी अक्का, मम्मी, वहिनी, भाऊ, ही आमची वंचिता आणि हा आहे मागे मुलगा, हा आहे साहिल. ह्यालाच मुलगी पाहण्यासाठी आपण चाललो आहोत. वहिनी, अक्का, अमिता, विशाल, जागृती, ताई.
आपण आता रमाईनगर पंचाळे बोईसर येथे आलेलो आहोत. इथेच आज मुलगी बघण्याचा प्रोग्राम होणार आहे.
किशोर पासून सुरुवात करूया.
वंदन करतो. उपस्थित सर्वांना सविनय जय भीम. आज आपल्या बालकृष्ण लक्ष्मण जाधव यांच्या घरी जी पाहुणे आलेली आहेत ती कुठल्या उद्देशाने आपल्याकडे आलेली आहेत त्याचं स्पष्टीकरण सुवर्णाताई करून देणार आहेत, तर त्यांनी सुरुवात करून द्यावी.
आज या ठिकाणी आपण अ, मुलीला बघण्याचा कार्यक्रम आपण करतोय इथे आणि एक अ, मुलाकडून जे आलेली पाहुणे आहेत त्यांची एक ओळख होईल.
हा,
प्रथम अ, मुलाकडून आलेलं अ, आलेले जे अ, पाहुणे मंडळी आहे त्यातून मुलाचं नाव आहे साहिल महेंद्र आरोसकर आणि अ, त्याची मोठी आई म्हणजेच आपल्या ज्योती रामदेव शेलार त्यांना सुद्धा जय भीम ताई. त्याच्यानंतर साहिलचे मोठे मामा प्रीतम आत्माराम शेलार, ॲडव्होकेट प्रीतम आत्माराम शेलार, तसेच ते अ, आपले ह्याच्यामध्ये बी एम सीमध्ये जॉबला आहे. तसेच अ, मोठी मामी ॲडव्होकेट वैशाली प्रीतम शेलार, साहिलची मोठी मामी. साहिलचे दोन नंबर मामा राहुल आत्मा, सॉरी साहिलची छोटी मामी जागृती राहुल शेलार, अ, राहुल साहिलचे जे मामा. तसेच मुलीकडून आता ओळख.
सर्वांना सविनय जय भीम. सुवर्णाताई यांनी इथे येण्याचं कारण सांगितलेलं आपल्या सर्वांना, सर्व कुटुंबियांची ओळख देखील करून दिलेली आहे. आपल्याला सर्वांना माहीतच असेल, तर सुवर्णाताईने सांगितल्याप्रमाणे साहिल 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 हा मुलगा आपली जी ज्योत्स्नाताई आणि बालकृष्ण जाधव यांची मुलगी आहे तन्वी, हिला पाहण्यासाठी म्हणजे भावी पत्नी म्हणून या नात्याने पाहण्यासाठी हे कुटुंब आलेलं आहे आणि आपण सर्व कुटुंबीय इथे एकत्रित जमलो आहोत. त्यांनी आपल्या कुटुंबाची ओळख करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे मी देखील मुलीच्या वतीने कुटुंबाची ओळख करून देत आहे.
प्रथम म्हणजे जी मुलगी आहे जिला बघण्यासाठी आलेले आहे ती तन्वी बालकृष्ण जाधव. थांबा थांबा. तन्वी बालकृष्ण जाधव या मुलीला साहिल हा मुलगा पाहण्यासाठी आलेला आहे. तर हे तन्वीचे वडील आहेत बालकृष्ण लक्ष्मण जाधव. सर्वांना जय भीम करायचं.
जय भीम, जय भीम.
तदनंतर तन्वीची आई, तन्वीचा भाऊ साहिल बालकृष्ण जाधव, तन्वीची आजी लक्ष्मी लक्ष्मी ललिता ललिता लक्ष्मण जाधव. तदनंतर तन्वीची मोठी आई वैशाली राजेंद्र जाधव, त्यांचा मुलगा अक्षय अक्षय राजेंद्र जाधव. तदनंतर तन्वीची आजी म्हणजे तिच्या आईची आई मनीषा मोरेश्वर जाधव.
मावशी. तर अशा प्रकारे आता मुलाकडच्या आणि मुलीकडच्या पाहुण्यांची ओळख झालेली असं मला वाटतं. तर आता आपण ज्या मुलीला बघायला आलोय तन्वी, आता हिला बोलवण्याचा प्रोग्राम करायचा आहे.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागजीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागजीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली.
दिसतीया भारी नेस.
जी पसंती दाखवलेली आहे साहिल तन्वीबद्दल, त्याबद्दल तुम्हाला कोणाचं दडपण वगैरे आहे का किंवा कोणी प्रेशरमध्ये?
नाही, तसं काही.
स्व खुशीने तुम्ही पसंती दाखवलेली आहे. तन्वी, तुला पण मी विचारतो की तुझ्या आई वडिलांनी किंवा भावाने किंवा कोणी इतरांनी तुला त्याच्यावर प्रेशर टाकलेला आहे की अं, हा मुलगा तुला पसंत करायचा, असं कोणी प्रेशर आहे का तुला कोणाचं? स्व स्वखुशीने तू पसंत केलेला आहे. धन्यवाद. मग त्यांना स्वतःला सांगावं लागेल.
पुन्हा पुन्हा एकदा ओळख हे करा.
जय भीम सगळ्यांना.
साहिलला मी विनंती करतो की त्याने आपलं पूर्ण नाव सांगावं, त्याचं शिक्षण आणि व्यवसाय असं त्याची पूर्ण माहिती त्यांनी द्यावी.
अ, मी साहिल महेंद्र आरोसकर. मी एम कॉम केलं आहे. मी आता टी जे एस बी सहकारी बँक लिमिटेडमध्ये कामाला आहे आणि विक्रोळी शाखेत आहे सध्या. आता सहा वर्ष झाली आहेत मला तिथे.
तुला मुलगी पसंत आली ते पण सांग.
अ, आणि तन्वी मला पसंत आहे.
आता तन्वीला विनंती करा.
तन्वी, सॉरी तुम्हाला डिस्टर्ब. तन्वीला मी विनंती करतो की तिने उभं राहायचं आहे आणि आपलं नाव, शिक्षण आणि व्यवसाय जे काय असेल ते. अनुभव आहे, अनुभव आहे, अनुभव आहे.
तन्वी बालकृष्ण जाधव आणि माझं कॉलेज ग्रॅज्युएशन झालं आहे बॅचलर अकाउंट अँड फायनान्समध्ये आणि मी एम कॉम फर्स्ट इयरची एक्झाम दिली आणि आता मी जॉब करते सी एच्या ऑफिसमध्ये अकाउंटंट.
आणि एक तुला अजून प्रश्न विचारतो की साहिल हा तुला पसंत आहे का? धन्यवाद, धन्यवाद. मुला मुलींना पाहण्याचा आज जमलो आहोत आणि हे जे आपलं नातं आहे या नात्याला चांगल्या रीतीने सुरुवात झालेली आहे. आपण एकमेकांना गोड पदार्थ देऊन या गोडव्याची सुरुवात करणार आहोत आणि हा असाच जो गोडवा आहे हा आपण कायमस्वरूपी हा टिकवून ठेवायचा आहे, एवढी मी सर्वांना विनंती करतो.
क्यों ना ऐसे होता जो मिलते तुम हो जाते गुम साथ मेरे. होते होते होगा समझाए हम थम जाए थम ओ दिल मेरे. टूटा जाता जाता तारा जब गिरा, जरा ज्यादा ज्यादा मांगू दिल तेरा, तभी ज्यादा ज्यादा माने ना दिल ये सर फिरा इश्क वाला ला. बड़ा ये दिल नादान था पर आज कुछ ज्यादा हुआ.
जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संगा, तळहाती इंद्रधनु सप्तरंगा. जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संगा, तळहाती इंद्रधनु सप्तरंगा. आता गाव सुटला काहूर उठला, आभाळीच्या पतंगाच दूर तुटलं. रात दिस. माझा राजा तू शोना दिसतय, माझा शोना तू पिल्लू दिसतय. तुझ्यावर प्यार करते मी, यो इश्क वाला प्यार करते. तुझ्यावर प्यार करते मी, यो इश्क वाला प्यार करते. इश्क वाले तुझी मीठी बातें प्यारी, मुझे हृदयान का हुरतय. माझा राजा तू शोना दिसतय, तुझ्यावर प्यार करते मी, यो इश्क वाला प्यार करते. तुझ्यावर प्यार करते मी, यो इश्क वाला प्यार करते.
आता साहिलला तन्वी आणि तन्वीला साहिल हे दोघे पसंत झालेले आहेत. पुढच्या कार्यक्रमाची आता रूपरेषा आपल्याला हे सांगतील.
मुला मुलींची पसंती झालेली आहे. मी पुन्हा एकदा त्यांच्या आईवडिलांना विचारू इच्छितो की आपल्या मुला मुलींनी एकमेकांना पसंत केलेलं आहे, तर ते आईवडिलांना देखील मान्य आहे का ते, त्यासाठी मी त्यांना त्यांच्या आईवडिलांना विचारू इच्छितो. मुलीचे वडील आहेत बालकृष्ण जाधव, त्यांना मी विचारू इच्छितो की आपल्या मुलीने साहिल याला आपल्या आयुष्यातील भावी पती म्हणून त्यांना मान्यता दिलेली आहे, पसंती केलेली आहे, तर हे आपणास मान्य आहे का? साहिल हा मुलगा पसंत आहे का तुम्हाला जावई म्हणून? बोलायचं, बोलायचं, तोंडाने बोलायचं.